ज्या कार्यक्रमासाठी उपस्थित छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर, खास करून आपल्या तलासरी तालुक्याचे तहसीलदार साहेब माननीय श्री पाठक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांचा पूर्ण स्टाफ, त्यांचे सर्व कर्मचारी यांच्या नियोजनाने आजचा हा महसूलशी संबंधित असलेले सर्व जे काही लाभ आहेत त्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. समोर मंचावर बसलेले सर्व सन्माननीय आदरणीय सर्व सदस्य आणि इथं उपस्थित सर्व लाभार्थी बंधू आणि भगिनी, आवाज बरोबर येतो का? येतो ना? त्याच्यामध्ये बोलत असताना थोडंसं ऐकायला बरोबर येत नव्हतं. येतो आवाज बरोबर? सर्वप्रथम तुमची सर्वांची माफी मागतो आम्ही. आता तुम्ही सांगाल माफी कशाला मागायला लागले आमदार साहेब? माफी यासाठी मागतो की आपला हा कार्यक्रम 11 वाजताचा होता आणि आम्हाला इथे येण्यासाठी उशीर झाला. त्याची काही कारणं आहेत. कारण असं आहे की आपल्याला जे रेशन मिळते ना, रेशन, तर ते रेशन ठेवायला आपल्याकडे गोडाऊनची संख्या कमी होती. तर एक तलासरीमध्ये आपण नवीन गोडाऊन बनवतोय. तहसीलदार साहेबांच्या प्रयत्नाने, PWDचे अधिकारी ठाकरे साहेब यांच्या प्रयत्नाने आणि आपल्या सर्वांच्याच, त्यामुळे त्याचं उद्घाटन करताना तिथे थोडासा उशीर झाला. आणि आम्ही कसं लोकप्रतिनिधी, सकाळी घरातून निघाले का कोण कोण रस्त्यावर उभं राहतं, साहेब हे काम आहे ते काम आहे, तिथे थोडासा उशीर झाला आणि म्हणून तुमची माफी मागतो उशीर झाल्याबद्दल, कारण तुम्ही इथे 11 वाजल्यापासून येऊन राहिला असाल आणि ह्या हॉलमध्ये खूप गरम होते ना, तसं तर आपण काय शेतावरतीच काम करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला काही त्रास नाही त्याच्या एवढा, पण तरी सुद्धा उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. खूप चांगला कार्यक्रम हे शिबिर इथे आयोजित केलेला आहे. मी पाठक साहेबांना सांगेन की अशा प्रकारचे कार्यक्रम आपण वेगवेगळ्या ठिकाणी घेऊया, बरोबर ना? आज पूर्ण दिवस त्यांचा स्टाफ इथे आहे. आपल्याला रेशन कार्ड घ्यायचं असेल तर आपल्याला 2-3 चक्कर मारावं लागतात ना तलासरीला, बरोबर ना? मला भगिनींनी सांगावं, 1-2 चक्कर तर मारावं लागतात ना. त्याच्यामध्ये असं असतं, त्याच्यामध्ये टेबल आहेत काही. आता तुमचा फॉर्म ह्या टेबलवर गेला, दुसरा फॉर्म तयार होऊन त्या टेबलवर गेला, तिथून मग रेशन कार्ड पूर्ण तुमच्या हातात येईपर्यंत 2-3 टेबलवर जातं, साहेबांची सही होते, बरोबर ना? आता ऑनलाईन प्रोसेस आहे, पण ते कसं होतं, इथे जर सर्व कर्मचारी आहेत म्हणजे इथल्या इथे तुम्हाला पूर्ण दिवसामध्ये सर्वच ऑनलाईन पद्धतीने सुद्धा सर्वच अधिकाऱ्यांशी तुम्हाला जाता येईल, ते सर्व करता येईल. आणि खास करून की तलासरी इथून जायचं, आता काय फार लांब नाही मिळत तरी पण तो खर्च आहे, परंतु जर तहसील महसूल खात्याचा स्टाफ जर झाला, आज साधारणतः ह्या हॉलमध्ये 100-150च्या आसपास असतील लाभार्थी, 200 लाभार्थी आहेत, म्हणजे 200 लाभार्थ्यांचं आज आपलं एका दिवसात काम झालं की नाही. तर ही एक चांगली एक सुविधा, एक व्यवस्था ही आपल्या तलासरीच्या तहसीलदार आणि त्यांच्या पूर्ण कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी एक व्यवस्था एक चांगली आयोजित केलेली आहे. आणि बऱ्याचशा योजनांचे आता तुम्हाला दाखले वगैरे देण्यात आले, तर अशा पद्धतीने एक चांगला कार्यक्रम आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये कसा आपल्याला राबवता येईल याबद्दल आम्ही त्यांच्याशी चर्चा करूया. आणि जसं आता त्यांच्याशी बोलत होतो मी, ते म्हणाले की अशा प्रकारचा हॉल आपल्याला तलासरी सोडता ग्रामीण भागामध्ये नाही, काय नाही, आपण एखादे 2-3 आंब्याची झाडं असतील त्या ठिकाणी चटई टाकून देऊ आणि तिथे घेऊ, म्हणजे आपल्याला काय पंखे पंखेची गरज लागणार नाही ना खुल्या वातावरणामध्ये. तर तसं करूया आपण. तर हॉलची व्यवस्था जरी नसली तरी आपण इतर ग्रामपंचायतमध्ये, आता ही ग्रामपंचायत कोणती येते, झरी, मग इथे कवाड्या ग्रामपंचायतचा सरपंच आहे, इतर ज्या ग्रामपंचायत आपण एक एक ग्रामपंचायत घेतली तर तिथे अशा प्रकारचा लाभ हा महसूल खात्यातील जो जो आहे तो लाभ आपल्याला जर एका ठिकाणी मिळाला आणि त्याची व्यवस्था तहसीलदार साहेब करतीलच. आणि आजच्या या कार्यक्रमावर जाणवतं की अशा प्रकारचे कार्यक्रम हे होत असतील. या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून माझं पण ते कर्तव्य आहे, माझं पण ती ड्युटी आहे, माझं काम आहे ते की अशा प्रकारचे कार्यक्रम तहसीलदार साहेबांनी आयोजित केलं तर त्याला सहकार्य करणे ते माझे कर्तव्य आहे. आणि म्हणून चांगल्या पद्धतीने जास्त आपला मी वेळ घेणार नाही, परंतु असा कार्यक्रम इतर ग्रामपंचायतमध्ये घेऊ आणि आपला शेवटचा जो जो कोणी लाभार्थी आहे की तो फारसा तहसील कचेरीशी किंवा इतर कार्यालयाशी फारसा त्याचा संपर्क नाही, पण त्याच्या गावात जाऊन जर त्याला आपण लाभ दिला तर तो लाभापासून वंचित राहणार नाही. अशा प्रकारचा त्याला सुद्धा लाभ आपण देण्याचा प्रयत्न करूया. नक्कीच पुन्हा तुमच्या सर्वांचा या ठिकाणी एक धन्यवाद मानतो आणि तहसीलदार साहेबांचं पुन्हा एक धन्यवाद मानून त्यांना मी सांगतो की अशा प्रकारचे कार्यक्रम आपण या तलासरी तालुक्यामध्ये इतर ग्रामपंचायतमध्ये आयोजित करून तिथल्या लाभार्थ्यांना लाभ द्यावा, अशा प्रकारची त्यांना पण विनंती करतो. जास्त वेळ न घेता इथे मी थांबतो. धन्यवाद. आहे की नाही रे घरमालक?
आहे.
या. चला, चला, घरवाले कुठे गेले? कुठे आहेत? बाकी आहे का? बघ बरं, तुला दाखला द्यायला तुझ्या घरी आलो आम्ही. हो?
हा.
तहसीलदार साहेब आहे, ओळखत का नाही? हा, तहसीलदार साहेबांचा आभार मानायला लागेल तुला.
सर, बोधले मॅडम दोन शब्द बोलतो सर. ए, शूट कर. 2 मिनिटं या ना पुढे.
सर, खाली बीच का जगह मैडम खाली कर दीजिए ना, ऐसा।
मॅडम. ए, शूट घे, मॅडम बोलते.
आजचा हा झरी विभागामध्ये जो आपला शिबिराचा कार्यक्रम, शिवाजी महाराज महाशिबिर, खरंच खूप चांगला आहे. आणि त्या शिबिरासाठी उपस्थित आपले लाडके आमदार विनोद निकोले साहेब, आपले तहसीलदार पाठक साहेब, सर्व आपले महसूल विभागाचे अधिकारी आणि ग्रामस्थ वगैरे. हा कार्यक्रम जनता दरबार म्हणून एक जिल्ह्याला होत होता आणि चालू आहे, पण तिथे काही कारणास्तव जिल्ह्याची सर्व लोकं येतात आणि आपली कामं होत नाही. परंतु हा तालुका लेवलला घेतला, खूप चांगला आहे. आणि त्यातल्या त्यात त्यांनी तालुक्याला न घेता एक ग्रामीण भागामध्ये घेतला आणि तिथे ग्रामीण भागातील सर्व आपले ग्रामस्थ सगळ्यांनी येऊन तो लाभ घेतला. हे जे लाभ घेण्याचं कारण म्हणजे जे आपण ऑफिसला जातो ते दोन तीन वेळा फेऱ्या मारतो, कारण काही कारणास्तव अधिकारी हे काही मीटिंगला निघून जातात, काही त्यांना वेगळ्या कामासाठी बाहेर ते असतात आणि आपलं काम नाही होत. पण इथे सर्व व्यवस्थित सोय केलेली त्यांनी होती आणि सगळ्या गोष्टीच्या तिथे वेळोवेळ त्यांनी कागदपत्र, खास मला आज बघ, मी सकाळी 10 वाजेपासून इथे होती आणि जे कर्मचाऱ्यांनी टेबल मांडलेले, एका पण कर्मचाऱ्यांनी असं सांगितलं नाही की मॅडम आपण हे नाही करू शकत, हां मॅडम हे काम करणारच आपण, आणि सगळ्यांनी सहकार्य केलं. खरंच खूप चांगला कार्यक्रम हा झाला. आणि हे कार्यक्रम जसं आमदार साहेबांनी सांगितलं की जे ग्रामपंचायत लेवलला होणं गरजेचं आहे गावागावामध्ये. जर असे कार्यक्रम गावागावामध्ये झाले तर साहेब खरंच लोकांना खूप फायदा होणार आहे. आणि त्याचा फायदा घेऊन, कारण जर साधं तिथे जो दोन तीन वयस्कर बाया आलेल्या बघा, त्यांची अशी परिस्थिती, की एवढी वयस्कर झाल्यासुद्धा पण त्यांना अजून तो लाभ नाही मिळाला, त्यांना आत्ता मिळाला. आणि अशा लोकांना वेळेवर आपल्याला लाभ मिळतो. आज ही मोहीम काढलेली आहे कारण आपण लाभार्थ्याच्या घरीपर्यंत जातो आणि त्या घरापर्यंत आपले आमदार साहेब आहेत, तहसील साहेब आहेत, सर्व महसूल विभागाचे अधिकारी आपल्या इथे भेट द्यायला आलेले आहेत. तुमचं नाव?
दिलीप धर्मा धांगडा.
दिलीप धर्मा धांगडा ह्या भाऊकडे आपण भेट दिलेली आहे. खरंच हे पहिल्यांदा काहीतरी वेगळं घडत आहे आणि खरंच खूप चांगलं आहे. तर खरंच तहसीलदार साहेबांचं आणि सर्व त्यांच्या टीमचं मी आभारी आहे. आणि वेळात वेळ काढून आपले आमदार साहेब आपल्या कार्यक्रमाला लाभले आहेत, खरंच त्यांचेही आभार मानते. आणि आमच्या झरी विभाग याच्यातून झरी मंडळ जे आहे त्याच्यातून सर्व अधिकाऱ्यांनी जी सोय करायची होती त्याच्यात रात्रदिवस तिथे त्यांनी सोय करून आणि आज कार्यक्रम सक्सेसफुल केला. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
ठीक आहे. कसं आहे, घरात कोणी आहे?
घरवाले आहे?
या, या.
हा, ये लवकर. ये, ये, ये बाई, ये.
टायमावर आले बरोबर.
बरोबर, थंड घ्यायला गेले. तिला माहित ना गरम आहे.
ये, ये.
ये ना.
ते कोण आहे? बहीण.
तुमचे
या, या, या.
ये. हा, ये ना. ये ना. ये, ये, हा, ये लवकर.
घरी आणून दिलं तुम्हाला, हात लावून.
प्रथमच तलासरी तालुक्यामध्ये एक मोहीम चालू केलेली आहे आणि ऑनलाईन दाखले भेटणारे ते आज कुठेतरी घरी येऊन देताना आपल्याला आमदार साहेब निकोले साहेब दिसतात, त्याचबरोबर पाठक साहेब तहसीलदार दिसतात. सर, प्रथम आपण आमदारांना विचारणार आहोत. सर, ही योजना ही कितपत लाभ देणार आहेत?
आजचा हा झरी मंडळाच्या या ठिकाणी आजचा हा जो कार्यक्रम आयोजित केला, तलासरी तालुक्याचे तहसीलदार मान्य श्री पाठक साहेब, त्याचप्रमाणे सर्वच त्यांचे कर्मचारी, महसूल खात्याचे सर्व कर्मचारी, आजचा हा जो कार्यक्रम झरी या ठिकाणी आयोजित केला त्याच्यामध्ये महसूल खात्याशी जेवढे पण संबंधित जे काही लाभ आहेत, उदाहरणार्थ उत्पन्नाचा दाखला घ्या, जातीचा दाखला घ्या, रेशन कार्ड, इतर जे काही लाभ आहेत हे पूर्वी लोकांना तहसील कार्यालयात जाऊन ते घ्यावे लागत होते. तहसील कार्यालयात जावंच लागेल यापुढेही, परंतु एक चांगली संकल्पना या ठिकाणी पाठक साहेबांनी एक आयोजित केली. त्याची काही माहिती मलाही दिली की साहेब आपल्याला हे असं करायचं आहे. मी सांगितलं पाठक साहेब खूप चांगली संकल्पना आहे आणि आपल्या ह्या ग्रामीण भागातील लोकांना त्याचा खूप फायदा होईल, त्याचे चांगले लाभ मिळतील. कारण कुठेतरी रोजगारावर जाण्यासाठी त्यांना बाहेर जावं लागतं आणि त्यांना जर गावात नेऊन आपण त्यांना लाभ दिला तर खरंच एक चांगलं होईल. आणि आजचा हा जो कार्यक्रम झरी मंडळ या ठिकाणी आपण घेतला, त्यातल्या त्यात एका ठिकाणी जिथे कार्यक्रम घेतला त्या ठिकाणी लोकांना दिलेच, लाभार्थ्यांना लाभ दिलेच, त्या ठिकाणी त्यांची पूर्ण टीम आहे, प्रत्येक टेबल तिथे लावलेला आहे ना, त्या प्रत्येक टेबलवर जे जे काही दाखले असतील ते तिथे मिळत आहेत. त्याचप्रमाणे घरी जाऊन जो लाभ देण्याचा एक कार्यक्रम त्यांचा जो आहे, आपण जो आयोजित केला आहे तो सुद्धा एक बऱ्यापैकी आहे. आणि आता आम्ही आपलं नाव काय?
दिलीप धर्म धांगडा.
दिलीप धर्मा धांगडा यांच्या घरी आपण आलेलो आहोत आणि त्यांना हे उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्र हे आपण त्यांना त्यांच्या घरी आणून दिलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित तलासरी तालुक्याचे तहसीलदार धर्मा यांचं पूर्ण कुटुंब तसेच पूर्ण महसूल खात्याचे सर्वच कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि हा कार्यक्रम पुढे आता चर्चा झाली तहसीलदार साहेबांची की हा कार्यक्रम पूर्णतः डहाणू तालुक्यामध्ये आणि तलासरी तालुक्यामध्ये हा प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आम्ही राबवू आणि प्रत्येक शेवटचा जो लाभार्थी आहे त्याला पण लाभ देण्याचा याच्यातून एक चांगला प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.
त्याचबरोबर आपले तहसीलदार साहेब पण आहेत. सर, काय बोलणार आपण?
जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत एक पुढाकार घेऊन सेवादूत नावाचा नवीन कार्यक्रम सुरू केलेला आहे. त्यामध्ये जे आता आपले दाखले आहेत त्यामध्ये ज्याला कोणाला घरपोच दाखला पाहिजे असेल ते ऑनलाईन सेवादूत पालघर या वेबसाईटवरती जाऊन आपले जे सेवा केंद्रावरले सेतू चालक आहे त्यांची अपॉइंटमेंट बुक करू शकतात. ते अपॉइंटमेंट घेतल्यानंतर संबंधित सेतू चालक हे त्यांच्या घरी जाऊन डॉक्युमेंट कलेक्ट करतील, स्कॅन करून ऑनलाईन ॲप्लिकेशन वगैरे सर्व करतील आणि दाखला अप्रूव्ह झाल्यानंतर तो दाखला घेऊन परत ते त्यांच्या घरपोच तो दाखला वितरित करतील. आणि ही जी एक कार्यक्रम आहे हा खरं तर सशुल्क आहे. त्यासाठी ज्यांना घरपोच दाखले पाहिजे असेल त्याच्यासाठी त्यांना 50 रुपये अतिरिक्त शुल्क त्या सेतू चालकाला द्यावं लागेल. आणि आपल्यामार्फत मी आवाहन करतो संपूर्ण तलासरी तालुक्यातील नागरिकांना की ज्यांना ज्यांना वेळेचा अभाव आहे, कामं आहेत, तर त्यांनी त्यांनी या सेवादूतचा घरपोच दाखल्याचा लाभ घ्यावा.
तुम्ही असेच ठिकाणी कार्यक्रम करणार का दुसऱ्या ठिकाणी पण करणार?
हा पूर्ण कार्यक्रम जो आहे पूर्ण तालुक्यासाठी कार्यरत असणार आहे.
धन्यवाद.
बस बस फोटो घे रे माझ्या बरोबर.
सर.
तू आला तर नाही घेणार आहे,
चिंटू सावजी धुमाडा, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना.
काढून टाकशील ना तू मोठा.
चंदू छगन दोडी, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना.
हा तिकडे नाही जात, तिकडे पण लागलं. हा तर ना हे हातात धर ना सर. हा तिकडे बघायचं आपण.
आता नाही.
हा फोटो आला पाहिजे तुझा. मग
शांती किसन दुबळा,
तो पण घेऊन जा. आता शेवटी शेवटी फोटो आले पाहिजेत आपले.
इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना. साकरू रामा वाडिया, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना.
सरस्वती नरेश काटेला, राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजना.
सर्व मान्यवरांनी खाली यायचं आहे. विजय रघु वरटा. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. प्रणित भादल्या डावरे, जातीचा दाखला. प्रणित भादल्या डावरे. अश्विन सदू दयाळ. सर्वांनी नाव पुकारलं त्याने पुढे यायचं आहे. जातीचा दाखला आमदार साहेबांच्या हातून वितरित करण्यात येत आहे. अश्विन.
फोटो आला पाहिजे म्हणून.
टाळ्या वाजवायच्या सर्वांनी जोरात.
इथं बस, इथं बस, इथं.
संजय लक्ष्मण सावता, झाई गोरेगाव, जातीचा दाखला.
नाव विचारा त्यांचं काय ते बघा.
संजय लक्ष्मण सावता.
त्यांचं नाव विचारा.
संजय लक्ष्मण सावता, जातीचा दाखला. किरण बाबू सुतार, वसा, उत्पन्नाचा दाखला. सातबारा वाटप, गिमानिया.
फुल दिलेलं आहे.
किरण बाबू सुतार. सरपंच मॅडम यांना विनंती करेल, गोंदे मॅडम सरपंच तसेच ठाकरे मॅडम सरपंच झरी. सातबारा वाटप, गिमानिया. सुभाष लाडका अंधेर, गिमानिया. सुभाष लाडक अंधेर. मरल्या लाडक काटेला, गिरगाव. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
नंबर यावर फॉर्मवर वरतच टाकायचं. कोणता पेज?
तो मी शिक्का मारेल आहे ना त्याच्यावर, तो नाही दुसरा.